नमस्कार, Mahavarta News मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण आहोत चाकूर नगरपंचायतच्या समोर. या ठिकाणी शंकरवाडी अर्थात चाकूर चापोली ग्रामपंचायत अंतर्गत येणारी ही शंकरवाडी आणि शंकरवाडीचे ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसले होते आणि त्यांच्या नेमक्या मागण्या ज्या होत्या त्या मागण्या घेऊन ते या ठिकाणी बसलेले होते. त्या मागण्या खरंच या ठिकाणी मान्य झाल्यात का? त्यांना हे कलेक्टर मॅडमचं जे पत्र आहे या जिल्हा सह आयुक्त नगर प्रशासन विभाग जिल्हा परिषद लातूर यांचं हे पत्र प्राप्त झालेलं आहे आणि हे पत्र त्यांना मान्य आहे का हे या ठिकाणी हे त्यांच्याकडनं सुरुवातीला आपण या ठिकाणी जाणून घेऊया. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत या ठिकाणी जिल्हा सह आयुक्त मंगेश शिंदे यांचं हे पत्र या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. खरंच यांना ह्या सर्व मागण्या मान्य आहेत का हे आपण त्यांच्याकडनं प्रथमतः जाणून घेऊया. सर, काय सांगाल की आपल्याला या सर्व मागण्या मान्य आहेत का?
हो, सर्व मागण्या मान्य आहेत. आम्ही चापोली नगरपंचायत, चाकूर नगरपंचायतचा कचरा चापोली शिवारात येऊ नये म्हणून आम्ही 10 दिवस झाला आज आमरण उपोषण करत आहेत. आज त्यांनी आम्हाला लेखी दिले. सर्व ह्याच्यात उच्चस्तरीय नेमल्याबद्दल आम्ही उपोषण मागं घेत आहे.
खरंच वाटतंय का की प्रशासन तुम्हाला न्याय मिळवून देईल?
देईल वाटते आम्हाला, 100% न्याय प्रशासन मिळवून देईल वाटते न्याय.
जर नाही दिला तर?
नाही दिला तर मग हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात, कुठेही कोर्टात जाऊन आम्ही आणि पुढे उपोषण चालू ठेवणार. आम्ही जवळ जोगना ही डम्पिंग ग्राउंड रद्द होत नाही तो जोगना आमचा तोपर्यंत आमचा लढा चालू राहणार.
खरंच त्या ठिकाणी वाट आहे?
वाट अजिबात नाही. तहसीलदार साहेबाला विचारा, कुणाला विचारा, तिथं फक्त आमचा शिव आहे, आमच्या सातबाऱ्याची आहे, कुठलीच वाट नाही त्यांना. आज 3 वर्ष झाले जमीन घेतले त्यांनी, एकतर एका तर दिवशी येवं. आज मॅडम जाणार आहे तर कोणत्या तर कोणतर अधिकारी जाणार होते म्हण आमचे समजे शेतकरी तिथं जाऊन गेली ती, पण ती गाड्या जायला नाही. त्यांनी ह्या वाटानं कुठल्या वाटानं आहे तुमच्याकडनं कशावर वाट आहे का? आमच्या शेताची वाट आहे, तुम्ही कसं काय आला? ही अडीणार होती त्यांना आज स्वतः शेतकरी
निवेदन पण दिलं आम्ही तहसीलदार.
असं झालं होतं ॲक्च्युली आज. मग आज काकाच्या ह्याच्यामुळं ते समध्याच्या कृपेमुळं आज आम्हाला उच्चस्तरीय ती चौकशीची ही झाल्यामुळं आम्ही समाधान आहोत.
निश्चितच आज जरी हे शेतकरी समाधानी असले तरीही निश्चित त्यांच्या मागण्या मान्य जर नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये ते आता निश्चितपणे हायकोर्टाच्या माध्यमातून संवैधानिक मार्गाने ते आता त्यांचा लढा चालू ठेवणार आहेत. परंतु एकूणच जर हे सर्व पाहिलं गेलं तर यावरती चाकूर शहरामध्ये साधक बाधक चर्चा होताना मात्र दिसून येत आहे.
चाकूर शहरामध्ये प्रशासकीय काळामध्ये शिवना भ्रष्टाचार तर केलेलाच आहे, पण मुख्य बाब म्हणून मी या ठिकाणी आपणाला सांगू इच्छितो आहे, की ही जमीन इथं होले गाबा जात नाहीत, कुसळी येत नाही, अशी जमीन शिवमहोदयाने ही जमीन 4 ते 5 लाखाच्या मधली जमीन 15 ते 17 लाख रुपयाला, जवळजवळ 64 ते 65 लाख रुपयाला खरेदी केली आणि या जमिनीचं या ठिकाणी आरक्षण नव्हतं. आणि आम्ही ज्यावेळेस बैना ऑफिसला चौकशी केली, व्हॅल्युएशनपेक्षा जास्त किमतीनं जमीन खरेदी केली आणि कोणचे महाशय अधिकारी वरिष्ठ आले आणि पाहणी केली आणि कोणचा निकष लावून ही जमीन एवढ्या महागड्या किमतीमध्ये खरेदी करून ह्यामध्ये जो मोठा भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी.
सर, काय सांगाल, हे आज या ठिकाणी उपोषणाला बसले होते. यापूर्वी एक शेतकरी उपोषणाला बसला होता. चाकूरचा कचरा प्रश्न खरंच पेटलाय का? नेमकं यामागचं कारण आपण या लढ्यामध्ये आहात.
चाकूर नगरपंचायतच्या संबंधित शासन आणि प्रशासनानं डम्पिंग ग्राउंडमध्ये जी काही अनियमितता केलेली आहे त्या अनियमिततेच्या बाबतीत उच्चस्तरीय चौकशी करावं, जेणेकरून आरक्षित केलेली जमीन चाकूर शिवारातली संपादित का केली नाही, ज्या जमिनीला रस्ता नाही आणि ती चाकूरपासून 5 ते 6 किलोमीटरवर आहे आणि चाकूर शिवाराच्या पलीकडल्या चापोली शिवारात आहे, तिथे घेण्याचा उद्देश काय आहे? कारण 5-2 लाख रुपये कोणी तिथं जमीन घेत नाही, तिथे 16 लाखानं घेतली. यामध्ये झालेली अनियमितता, पर्यावरण विभागाला पैसे देऊन त्यांचं घेतलेली NOC, Chapoli ग्रामपंचायतला दिलेली, ग्रामपंचायतनं दिलेली NOC, या सगळ्या गोष्टी अनियमित, पैशाच्या जोरावरती या नगरपंचायतच्या शासनकर्त्यांनी भ्रष्ट मार्गाचा अवलंब करून रस्ता नसलेली जमीन संपादित केली. या सर्व गोष्टी अनियमित झालेल्या आहेत, नियमात बसवल्या गेलेल्या आहेत. म्हणून एनरांचा प्रकल्प रद्द होतो तर साधा 4 एकरचा डम्पिंग ग्राउंड का रद्द होणार नाही? पण चाकूरच्या कचऱ्यासाठी डम्पिंग ग्राउंड आवश्यक आहे, आम्हाला तेही म्हणायचं नाही, पण चाकूरच्या शिवारामध्ये आरक्षित केलेली जमीन संपादित न करणे हा घोर भ्रष्टाचार आहे, खूप मोठा भ्रष्टाचार आहे. या सर्व भ्रष्टाचाराची उच्चस्तरीय चौकशी करण्याचं मान्य केलेलं आहे जिल्हाधिकारी मॅडमनी आणि तशा प्रकारचे सुतोवाच या पत्रामधून केलेले आहेत.
ही सर्व माहिती आम्ही कलेक्टर मॅडमसमोर आम्ही संकलित केलेली आहे, ती आम्ही मांडू. यामध्ये जर आम्हाला यश नाही मिळालं, समाधानकारक जर यांच्यावर कार्यवाही नाही झाली तर आम्ही हायकोर्टामध्ये दाद मागू. तिथे तर 100% या गोऱ्या इंग्रजांना पळता भुई तुडी केल्याशिवाय राहणार नाही.
हे नेमकं गोरे इंग्रज कोण आहेत?
आज 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलं आणि भारताला लुटलं, तसा आता अलगरवाडीतला एक गोरा इंग्रज आपल्या चाकूरवर राज्य करतोय आणि इथे मोठ्या प्रमाणात व्यवसाय चालू आहे त्याचा. सु म्हणजे सुवारा ओळखायला शिका पत्रकार साहेब. नगरपंचायतमध्ये बसलेला अलगरवाडीचा गोरा इंग्रज म्हणजे अलगरवाडीहून आमच्या चाकूरवर चाल करून आलेला, त्याला पळता भुई थोडी केल्याशिवाय राहणार नाही. गो बॅक म्हणून आम्ही त्यांना कार्यवाही करून पळवून लावू.
आपण स्पष्टपणे त्यांचं नाव का घेत नाहीत मग?
नाव काय सगळ्याला माहीतच आहे ना. मला आता माझं नाव घेऊन मी या भ्रष्ट माणसाचं मी माझं तोंड अपवित्र करू इच्छित नाही. नगराध्यक्ष हा गोरा इंग्रज म्हणून मी बोलतोय. आत्ताचा विद्यमान नगराध्यक्ष सगळा पैशाचा बाजार आहे, पैशावर काय बी आम्ही विकत घेऊ शकतो. यांची एवढी मजल आहे, मी जिल्हाधिकाऱ्याला विकत घेऊ शकतो. आता तुम्ही आम्ही तर सामान्य नागरिक आहोत, त्याच्यामुळं यांना कायदा काय असतो आणि चाकूरची जनता एकदा पेटल्यानंतर काय करू शकते हे मी दाखवून देईन.
एकूणच जर सर्व प्रकार पाहिला गेला तर विद्यमान नगराध्यक्षाच्या काळामध्ये ही जमीन खरेदी केली गेली नाही, तत्कालीन नगराध्यक्षाच्या काळामध्ये ही जमीन खरेदी केली गेली आहे. मग याचं
शिक्कामोर्तब यांच्या काळात झालं. चोरी चोरी चुपके चुपके पाठिंबा दिलेल्या नतद्रष्ट नगरसेवकाचं समाधान करण्यासाठी 20 लाखाची जमीन 64 लाखात खरेदी केली आणि यांच्या सहीनं पैसे दिलेत. कुणाच्या काळात पैसे गेले रोखता आले असते ना, आरक्षण टाकलेली जमीन संपादित करता आली असती ना, पण नाही. यांच्या पदग्रहण केल्याबरोबर पहिलं भ्रष्टाचाराचं जर काम कोणतं केलं असेल तर डम्पिंग ग्राउंड, याची सगळी चौकशी होईल ना. नाहीतर यांना हायकोर्टामध्ये मांडावंच लागणार आहे आणि यांचं पाप तिथे उघडं पडणारच आहे. आता हे शेतकरी एकटे नाहीत, आम्ही सर्वजण या शेतकऱ्याच्या सोबत आहोत. याचा अर्थ डम्पिंग ग्राउंडसाठी आपल्या चाकूरच्या शिवारामध्ये जमीन मिळत नसली तर मला सांगा म्हणावं, मी दाखवतो जमीन कुठं घ्यायचं असतंय. 2 किलोमीटरच्या अंतरावर काही चाकूरचा भौगोलिक भूगोल काही फार मोठा नाही, 5 किलोमीटर लांब चाकूरच्या नगरपंचायतच्या उत्पन्नाला परवडणार आहे का ते तेवढ्या लांब नेऊन कचरा टाकणं?
सगळं भ्रष्ट मार्गानं भ्रष्टाचार करणे. अहो गावातले सगळे बघा ना, CCTV केले बंद, सौर ऊर्जेचे लाईट लावले बंद. कुठे दिसतोय का सौर ऊर्जेचा बल्ब? कारण हे सौर ऊर्जेचे बल्ब आणायचे कशासाठी? त्याच्यामध्ये 70% प्रॉफिट आहे, म्हणून 70% प्रॉफिटसाठी तो का ते एका गावचा सरपंच आहे, त्याला माहिती आहे कमिशन भेटतंय आणि कामामधून सगळा भ्रष्टाचाराची तर पोलखोल मी भविष्यकाळात करेन. आजच्या पुरतं डम्पिंग ग्राउंडमध्ये आम्ही उच्चस्तरीय चौकशी लावून यांना दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करू.
या जागेसंदर्भात, खरेदी संदर्भात या ठिकाणी अनेकांनी तर्कवितर्क लावले होते. अनेक नगरसेवकसुद्धा या संदर्भात काही विरोधात होते. त्यांची भूमिका त्या काळातली ही संबंधित प्रशासनाच्या विरोधाची होती. मग आज ते गप्प का आहेत? एकही नगरसेवक किंवा कोणीही या ठिकाणी भेट दिलेला नाही, परंतु गेल्या 8 दिवसापासून एकानेही भेट दिली नाही. मग ते आज गप्प का आहेत हा प्रश्न मात्र सामान्य जनतेतून चर्चेला जात आहे. हे उपोषण या ठिकाणी आज स्थगित केलं गेलं, परंतु येणाऱ्या काळामध्ये ते या प्रश्नावरती कायम असल्याचं त्यांच्याकडनं दिसून येत आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर, लातूर.